जिल्हा कारागृहामध्ये पेट्रस गायकवाड जे अधीक्षक आहेत त्यांच्या निगराणीखाली जे आरोपींना त्या ठिकाणी सजा झालेली आहे त्या आरोपींचं धर्मांतरण होत असल्याबाबत त्यांच्यावर आरोप झालेला आहे आणि कारागृहामध्ये जे कैदी आहेत त्या कैद्यावर सुद्धा अमानुष मारहाण झाल्याच्या काही घटना देखील समोर आलेल्या आहेत. त्याच घटनेतील का एक आरोपी जाधव नामक आरोपी जो आहे तो जामिनावर बाहेर आला आणि त्यानंतर त्याने हे आरोप सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा न्यूज मीडियाच्या माध्यमातून त्याच्या वकिलामार्फत समोर आणलेले आहेत. आणि याच धर्तीवर आज आमदार भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केला आहे की त्या व्हिडिओमध्ये असा आशय आहे की चौदा तारखेला गोहत्या, लँड जिहाद, लव जिहाद याच्या विरोधामध्ये एक भव्य मोर्चा चौदा तारखेला काढण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आल्यावर पाहायला गेलं तर लँड जिहाद, लव जिहादच्या माध्यमातून अनेक घटना समोर आलेले, गोहत्या सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे, लँड जिहाद सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. याच पार्श्वभूमीवर त्याच्या विरोधात आमदार गोपीचंद पडळकर चौदा तारखेला काय बोलतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जय श्रीराम, जय हनुमान. बीड जिल्ह्यामध्ये होणारं धर्मांतरण, गोहत्या, लँड जिहाद, लव जिहाद याच्या विरोधामध्ये भव्य मोर्चाचं आयोजन चौदा ऑक्टोबरला सायंकाळी चार वाजता केलंय. मी स्वतः या मोर्चासाठी येणार आहे. बीड जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधवांना नम्रतेची विनंती आहे, आपण मोठ्या संख्येनं बीडच्या मोर्चामध्ये सामील व्हावं. ही जी जिहादी वळवळ सुरू आहे ही एकदा ठेचून काढावी लागणार आहे. गोरगरीब लोकांना आमिष दाखवून, त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, त्यांच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरण सुरू आहे. बीडच्या तुरुंगामध्ये जो जेलर आहे हा जेलर मोठ्या प्रमाणामध्ये कैद्यांचं धर्मांतरण करतोय, पैशाचं आमिष दाखवतोय. छत्रपती शिवाजी महाराज, तुकाराम महाराजांची मूर्ती हटवली होती, गणपतीची मूर्ती हटवली होती आणि तुरुंगाच्या एंट्रीमध्ये ज्या पद्धतीनं ख्रिश्चन धर्मीयांचं उदात्तीकरण या तुरुंगाधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू होतं, या सर्वाला वाचा फोडण्यासाठी या भव्य मोर्चाचं आयोजन केलंय. मी स्वतः येतोय, तुम्ही पण.
पोलीस अधीक्षक यांची सध्या तपासणी सुरू आहे, त्यांची चौकशी सुद्धा देखील सुरू आहे. त्यांच्या समिती त्यांच्यावर समिती नेमून त्यांच्यावर कोणती कारवाई होईल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. चौदा तारखेला गोपीचंद पडळकर बीड बीड जिल्ह्यामध्ये सभा घेणार आहेत. सायंकाळी त्यांची सभा असणार, त्या सभेमध्ये ते नेमकं काय बोलतील हे सर्वांचं जिल्ह्याचं जिल्ह्यामध्ये लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत त्या मोर्चाला किती लोक उपस्थित राहतील हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क. दोन मिनिटं.